ही आहे अभ्यास बंधन राखी. विद्यार्थी एकमेकांना अभ्यास बंधन राखी बांधत आहेत. जिल्हा परिषद शाळा अडगाव खाडेचा नवोपक्रम आहे अभ्यास बंधन. अभ्यास बंधन म्हणजे केवळ राखी नव्हे, तर विद्यार्थ्यांनी एकमेकांना अभ्यास बंधन बांधलेलं आहे. अभ्यासामध्ये त्याला एका बंधनामध्ये अभ्यासाच्या त्याला गुंतवलेलं आहे आणि ते राखण्याकरता हे अभ्यास बंधन आहे. प्रत्येकाच्या हातावरती अभ्यास बंधन आहे. छान. कसं वाटलं रे तुम्हाला अभ्यास बंधनच्या बद्दल ऐकून?
मस्त.
आणि कसं वाटलं तुझं छान त्रिकोणवाला आहे? काय काय आहे रे तुझ्या याच्यावर?
ग्लास नाही, स्टार.
हा, तुला कोणतं मिळालं रे बेटा?
Vitamin. Vitamin.
विटॅमिन्सचा. Very good. चल सांग, कोणकोणते विटॅमिन्सचे प्रकार आहेत?
Vitamin A, vitamin B1, vitamin B9, vitamin B12, vitamin C, vitamin D.
Very good, very good. असे छानसे तू जमा केलेले आहेत. याला तर गॅलेक्सीच भेटलेलं आहे. तुला काय मिळालं? Types of force.
Types Holes.
Types of force. हा पण छान बांधत आहे, एकमेकांना राख्या बांधत आहे. अभ्यास बंधन. तुला काय मिळालं रे?
हे मिळालं मला.
हा, काय तयार केलं होतं तू?
राखीबंधन.
ओके, वाच बरं काय आहेत तर ते. हे काय आहे?
हे
ओवेल.
वेल.
ओवेल.
ओवेल.
कोणकोणते ओवेल्स आहेत?
OUAEI.
Very good. छान, तुझं पण छान आहे. चला दाखवा तुमचे राखीबंधन. अरे वा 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 वा, जरा दिसू द्या मला, दिसू द्या मला राखीबंधन. Very good, very good. छान छान. तुला काय आलं रे? तुला काय आलं?
जनक.
हा, कोणाचे शब्द आहेत ते?
वडील. बाबाचे.
बाबाचे शब्द, बापचे शब्द.
पिता तात.
शाबास शाबास, बोलू नका फक्त.
यमदास.
Very good, good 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 good. सर्वांनी दाखवा आपले राखीबंधन, अभ्यास बंधन. व्हेरी गुड, छान छान. तुला काय आलं रे? तुला कशाचे नाव आले रे?
Colours name.
Colours name. कोणकोणते कलर्स नेम आहेत?
Green, blue, red, white, orange.
Very good. याच्यामुळे काय झालं तुला?
कलरचे नाव माहीत पडले.
अजून नावच माहीत पडले की? 1 मिनिट, दीदी काय म्हणते?